निवडणूक आयोगानं मतं पाहिली नाहीत का त्यावेळेस? ही बोगस आहेत का चांगली आहेत? केली ना अपलोड. आता मुख्य निवडणूक आयुक्त कुठे आहे? कुठं पळून गेलेत ते? तोंड दाखवायला जागा नाही का त्यांना? एक लक्षात घ्या, राहुल गांधीनं, तुम्ही काय म्हणताय, राहुल गांधीनं माफी मागितली पाहिजे किंवा आयोगाचा जो आता कमिशनर आहे त्यांची काय बॉडी लँग्वेज होती? राजकीय पक्षाचे प्रवक्ते आहेत का ते? अरे काय भाषा! एकतर लेखी अफिडेव्हिट द्या, नाही तर माफी मागा, तिसरा ऑप्शन नाही. म्हणजे अख्ख्या देशाची तुम्ही बोगस मतदार लावून तुमची जी कुठली आयडिओलॉजी आहे त्याची लोक सत्तेत येणार. ते ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती मानगुटीवर आणून बसवली. ईव्हीएम मशीनवर संशय होता ना, तुम्ही त्याला व्हीव्हीपॅट आणलं. आता व्हीव्हीपॅट कशामुळे बंद केला? अरे आमचा अख्खा ईव्हीएम म्हणला आणि सगळ्या सिस्टीमला विरोध आहे ना. म्हणजे याचा अर्थ काय, या देशात जी लोकशाही आहे ना ती धोक्यात आणायची आणि हुकुमशाहीकडे जी वाटचाल करतय सध्या देश, त्याला आयोग सुद्धा समर्थन देणार. खरंच जर निवडणूक आयोग देशाच्या हितासाठी जर काम करत नसेल ना, महाभियोग आणू नये ना, अशी लोक बाजूला केली पाहिजे. आणि काय त्या राहुल गांधी चुकलंय? मी काय काँग्रेसचा आहे का? माझं काँग्रेसचा आणि काँग्रेसच्या नेत्यांची ओळख सुद्धा नाही कोणाची. पण राहुल गांधींनी जी भूमिका घेतली ना त्याचा मी समर्थक आहे. कारण या देशाची लोकशाही जर वाचवायची असेल, आणि मी मतदान केलंय ना, अहो मी मतदानाला जायच्या अगोदर माझं मतदान भलताच करून गेला, कोण आवाज उठवणार आहे? आमच्या राज्यात बाहेरच्या लोकांची जर मतं लावली असतील आणि ते मतदान करणार असतील, निवडून येणारा सहज निवडून येईल ना. म्हणजे मताची चोरी झाली आहे, पळपुटेपणा करू नका, उत्तर द्या, नाही तर खुर्च्या सोडून तुम्ही पण पळून जा या देशातून, गरज नाही तुमची. काय सांगताय राव?